अंड उकडून केलेला अंडा मसाला तुम्ही सर्वांनी चाखला असेलच. आज आपण करणार आहोत अंड फोडून केलेला रस्सा, ज्याच्यात अंड्याची पूर्ण चव उतरते. नमस्कार, कोकण कन्या चॅनेलवर मी पूनम आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मग करूया ना अंड्याचा फोडून केलेला रस्सा. यासाठी लागणारं साहित्य पाहून घेऊया. हे आपलं कांदा खोबरं गरम मसाल्याचं वाटण आहे. या वाटणाच्या रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ह्या वाटणात आता आपल्याला एक वाटी कोथिंबीर घालून छान बारीक वाटून घ्यायचं आहे. पाणी न घालता आपण हे वाटण करून घेतलेलं आहे. चला तर मग आता आपण andyacha rassa करायला सुरुवात करूया. गॅसवर आपण फ्राय पॅन ठेवलेला आहे. ह्याच्यात आता आपण घालणार आहोत 2 चमचे तेल. तेल छान गरम झालंय. आता ह्याच्यात आपण एक छोटा कांदा बारीक करून घालायचा आहे. हा कांदा अगदी थोडा परतून घ्यायचा आहे आपल्याला. आपला गॅस मीडियम फ्लेमवर आहे आणि हा कांदा आपला छान आता मऊ झालाय. आता ह्याच्यात आपण मसाले घालून घेऊया. गॅसची फ्लेम मी आता लो करते कारण आपल्याला मसाले घालायचे आहेत. यात घालायचे आता पाव चमचा हळद, 2 चमचे तिखट आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचे. गॅसची फ्लेम आपली लो आहे. आता ह्याच्यात आपण कांदा खोबरं गरम मसाल्याचं वाटण जे आपण कोथिंबीर घालून केलंय ते घालायचं आहे. आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवून हे वाटण या मसाल्यात चांगलं परतून घ्यायचं आहे. मसाला छान भाजला जातोय आणि त्याचा खमंग वास आता यायला लागलेला आहे. आपला गॅस मीडियम फ्लेमवर आहे, त्यामुळे हे वाटण सतत हलवत राहा जेणेकरून ते करपू नये. आता चांगला खमंग वास आलाय. आपण गॅसची फ्लेम लो करूया आणि ह्याच्यात आपल्याला जेवढा रस्सा हवा आहे तेवढा आपण पाणी घालून घेऊया. आपल्याला जितका रस्सा हवा आहे त्या अंदाजाने आपण पाणी घालायचं आहे. हे चांगलं आपण आता मिक्स करूया. आता ह्याच्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे.
ह्याला छान आता एक उकळी येऊ द्या. एक 1.5 मिनिट झाले, आपला रस्सा छान शिजला. आता गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे, कारण आपल्याला अंडी फोडून घालायची आहेत. एकेका बाजूला घालायचं आहे. आपण अंडी फोडून घातलेली आहेत. गॅसची फ्लेम आपण लो ठेवायची आहे आणि झाकण ठेवून एक 5 मिनिटं यांना शिजू द्यायचं आहे. आपण अंडी घालून 4 ते 5 मिनिटं झालेली आहेत. अंडी घातल्यानंतर ती अजिबात फोडायची नाहीत, पण ही फोडून घातलेली अंडी असल्यामुळे त्यांची सगळी चव या रश्श्यात उतरते. आता अगदी हळुवारपणे त्यांना हलवायचं. मस्त वास यायला लागलेला आहे. आता ह्याच्यावर वरून कोथिंबीर घातली की आपला फोडून केलेला andyacha rassa तयार झालाय. ह्या वेळेला andyacha rassa करताना ह्या रेसिपीनुसार अंड फोडून रस्सा करा आणि चवीतला फरक नक्की अनुभवा. तुमचा अनुभव माझ्यासोबत कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.